नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बोट नेकमध्ये तीस छातीचा ब्लाऊज स्टिच करतोय. तर कटिंग व्हिडिओ मी Blouse Finishing ह्या चॅनलला अपलोड केला आहे, नसन पाहिलं तर जाऊन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मी कशा पद्धतीने कटिंग केली आणि स्टिचिंग एकदम सोपी आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात अगोदर आपण फ्रंट भाग जोडायला घेतला आहे. तर थोडंफार जरी जास्त झालं अर्धा इंचापेक्षा तर आपण कट करू शकतो, कारण ज्यांनी कटिंग व्हिडिओ पाहिला आपण एक्स्ट्रा एक इंच मार्जिन घेतो, तर ती याच्यासाठीच घेतो का ज्यावेळेस आपण प्रिन्सेस ब्लाऊज जोडतो तर त्याला आकार असतो, मग त्या आकारामध्ये आपण जर एक इंच जास्त नाही घेतलं तर कपडा कमी पडू शकतो. तर मग ते एक इंच त्याच्यातून आपल्याला जे काम आहे तर ते आपण ठेवतो, बाकीचं आपण कट करतो. तर जसं आपण इकडची बाजू जशी जोडली तर त्याच पद्धतीने आपल्याला दुसरी बाजू पण जोडून घ्यायची. तर कधी पण प्रिन्सेसला आपण डबल शिलाई मारायची आणि उरलेला कपडा पूर्ण कट करायचा आहे. तर सेम आहे का नाही आपल्याला ह्या गोष्टी पण चेक करायच्यात. आता त्याला हुक पट्टी आणि बटन पट्टी आपल्याला लावायची, तर त्या गोष्टी पण चेक करायच्या. आणि फ्रंट बाजूला जसं आपण पाठीला पट्टी जोडतो त्यानुसारच आपल्याला फ्रंट पट्टी जोडून घ्यायची. तर अगोदर मी जसं जोडले त्याचनुसार आपल्याला दुसऱ्या साईडने पण पट्टी जोडून घ्यायची. परत एकदा आपल्याला चेक करून घ्यायचे. आता आपल्याला हुक पट्टी जोडायची. मी याच्या अगोदर पण भरपूर सारे व्हिडिओ टाकलेत का ते तुम्हाला सविस्तर सगळे कळतील. आणि याची बॅक साईड याचा पण व्हिडिओ मी अपलोड केला आहे, तर कशा पद्धतीने त्याला स्टिच करायचं आहे ज्यांनी पाहिलं नसेल त्यांनी जाऊन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का मी बॅक साईड सिंपल पद्धतीने गळा होता खूप सुंदर, तर ते पण मी कसा जोडला आहे तर मी त्याचा पण व्हिडिओ अपलोड केला आहे, तो बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का हा पूर्ण ब्लाऊज कसा झाला. आता ज्यावेळेस आपण हुकपट्टी जोडतो आणि बटनपट्टी जोडतो तर आपल्याला दोन्ही बाजू चेक करायच्यात का त्या बरोबर आल्यात का नाही उंचीमध्ये, आणि त्याच्यानंतर आपल्याला कमी जास्त अगोदरच सगळं चेक करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला हुकपट्टी बटनपट्टी जोडायची. तर आता आपली हुकपट्टी जोडून झाली, बटनपट्टी जोडायची, जेवढी उंची असेल त्यानुसार आपल्याला घ्यायचं आहे. आता मेन फॅब्रिक थोडंसं कमी असल्यामुळं मग मी अस्तरची आपल्याला पट्टी बसवायची, तर काही अडचण नाही, मॅचिंग जर असेल तर काही अडचण नाही.
तर अगोदर थोडंसं मी मुडपून घेतले. मुडपल्याच्या नंतर आपल्याला शिलाई मारायची किंवा मग डायरेक्ट जरी जोडलं तरी काही अडचण नाही. तर उजवी साईड आपण खालच्या बाजूने सुईची आहे आणि वरून उलटी, तर आपल्याला पट्टी पण वरची उलटी ठेवायची. आता वरच्या साईडने पण आपल्याला थोडंसं मुडपून घ्यायचं आहे, कारण आपल्याला गळा जोडून झाला आहे. आता गळा जोडल्याच्या नंतर सॉरी आपल्याला पट्टी जोडल्याच्या नंतर एकदम कडेला शिलाई मारायची नाही, तर थोडंसं मधोमध शिलाई मारायची, म्हणजे आपल्याला व्ही आकारामध्ये बनवता येईल. तर पाहू शकतात एकदम व्यवस्थित त्याला फिनिशिंग आली आणि कोणतीही बाजू खालीवर अजिबात झाली नाही. तर आता मी पाठीचा भाग अगोदरच जोडून ठेवलेला, मी याचा पुन्हा एकदा सांगते का बॅक साईड मी कशा पद्धतीने जोडले हा व्हिडिओ Blouse Finishing ह्या चॅनलला अपलोड केला आहे. आता शोल्डर जोडल्याच्या नंतर आपल्याला चेक करायचे मोंड्यामध्ये आणि कमरेमध्ये काही कमी जास्त होत असेल तर आपल्याला बाही जोडायच्या अगोदरच ॲडजस्ट करावं लागतं. आता दोन्ही बाजू सेम पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायच्यात. आता शोल्डर जोडताना थोडंसं रफ करायचं आहे आपल्याला दोन्ही बाजूने, म्हणजे आपण हुक बसवताना समोरच्या पट्टीनुसार पण हुक बसवू शकतो किंवा आपण पाच ते सहा हुक फिक्स जरी बसवले तरी चालते, कारण जास्त आपल्याला अंतर ठेवून पण बसवायचे नाही. तर कमी अंतरावर ठेवलं तर अतिशय व्यवस्थितच दिसणार फ्रंट बाजू. आता आपण बाही जोडायची, तर बाहीचे पण व्हिडिओ मी अगोदर अपलोड केलेत का कशा पद्धतीने बाही जोडल्या जाते. प्रॉब्लेम होतो काय जास्त मोठा व्हिडिओ झाल्याच्या नंतर पण बघायला कंटाळा येऊन जातो. तर मग अगोदर मी अस्तर पूर्ण जोडून घेतलेलं आणि नंतर मग जे महत्त्वाचं आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने मग आपली बाही जोडून झाली. आता बाही जरी जोडून झाल्याच्या नंतर जर उरला कपडा थोडासा तर आपण कट करू शकतो, कारण आपण ज्यावेळेस बाहीची कटिंग करताना घडी टाकतो तर त्या घडीमध्ये कमी जास्त जर झालं तर तो उरलेला कपडा पूर्ण कट करायचा आहे. तर बघू शकतात खूप सुंदर बाही जोडताना फिनिशिंग आली. कधी पण आपण ज्यावेळेस ब्लाऊज शिवतो तर ओढताड अजिबात करायचे नाही. ज्यावेळेस आपण ओढतो तर मग एक साईड ढिल्ली पडून जाते आणि एक साईड थोडीशी फिट येते, तर त्याच्यामुळे मग चून पडल्यासारखी होते. तर फिटिंग करायच्या अगोदर आपल्याला मुंड्यामध्ये चेक करायचं आहे, कमी जास्त अजिबात होऊ द्यायचं नाही. जरी झालं तर मग आपल्याला ॲडजस्ट करायचं आहे. तर फिटिंग कशी करावी तर याच्यासाठी मी पण एक व्हिडिओ बनवला सेपरेट, तर तो पण मी अपलोड केला आहे. थोडं जरी कमी जास्त काही झालं तरी पण आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. तर बघू शकतात आता आपण एक सुईच्या बाजूने एक एकदम कडेला थोडीशी शिलाई मारली. आता आपल्याला जेवढा दंड घेरा आहे त्याच्या निम्म करायचं आहे आणि आपल्याला शिलाई घ्यायची आणि कमरेचा चौथा भाग आपल्याला काढायचा आहे. आणि नंतर मग आपल्याला फिटिंगचे पॉईंट म्हणजे आपण खडूने पण मार्क करू शकतो. आणि नंतर मग आपण दोन ते तीन शिलाई मारून ब्लाऊज एंड करायचा आहे, कारण जास्त पण शिलाई मारायची नाही. तुम्ही पाहिल्याच्या नंतर बघू शकतात किती व्यवस्थित त्याची फिटिंग आली. मोंड्यामध्ये कुठेही कमी जास्त काहीच झालं नाही. तेच साईजचा हा बोटनेक ब्लाऊज होता प्रिन्सेसमध्ये. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा सांगते का माझे दोन चॅनल आहेत, वंदना लेडीज फॅशन या नावाने आणि Blouse Finishing ह्या नावाने. दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पण माझा अकाउंट आहे वंदना गायकवाड ह्या नावाने. ज्यांना शक्य होत नाही यूट्यूबवर तर फेसबुकवर पण बघा आणि नक्कीच कमेंट करा. तुमच्या कमेंटनुसार व्हिडिओ लगेच बनवले जातात आणि व्हिडिओ तुम्हाला भेटले तुमच्या कमेंटनुसार व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर पुन्हा कमेंट करा का तुम्ही तो व्हिडिओ पाहिला, म्हणजे माझ्या लक्षात येऊन जातं का ज्यांनी कमेंट केली त्यांना हा व्हिडिओ भेटला म्हणून. तर अशा पद्धतीने हा ब्लाऊज झाला आहे, नक्कीच कमेंट करा.